Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत माझी सहल मराठी निबंध. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. सहल म्हणजे दैनंदिन जीवनातून थोडा वेळ बाजूला येऊन निसर्ग, आनंद आणि अनुभवांचा आस्वाद घेण्याचा सुंदर मार्ग. शाळेतील सहल हा प्रत्येक विद्यार्थ्याच्या आयुष्यातील अविस्मरणीय अनुभव असतो. मलाही माझ्या आयुष्यातील एक अत्यंत आनंददायी सहल अनुभवायला मिळाली. गेल्या काही वर्षी आमच्या शाळेने लोणावळा येथे सहलीचे आयोजन केले होते. ही सहल दोन दिवसांची होती. सहलीची बातमी कळताच सर्व विद्यार्थी खूप आनंदी झाले. सहलीच्या आदल्या दिवशी आम्ही आमची बॅग तयार केली. सकाळी लवकर शाळेत जमून आम्ही बसने प्रवासाला सुरुवात केली. प्रवासादरम्यान आम्ही गाणी गायली, खेळ खेळलो आणि निसर्ग सौंदर्याचा आनंद घेतला. डोंगर, हिरवीगार झाडे, धबधबे पाहून मन खूप प्रसन्न झाले. काही वेळातच आम्ही लोणावळ्याला पोहोचलो. तेथे आम्ही भुशी धरण, टायगर पॉइंट आणि कार्ला लेणी अशी सुंदर ठिकाणे पाहिली. भुशी धरणाजवळ थंड पाण्यात खेळण्याची मजा वेगळीच होती. शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सुरक्षितपणे सर्व ठिकाणे पाहिली. संध्याकाळी आम्ही हॉटेलमध्ये मुक्काम केला. रात्री सर्व मित्रांनी मिळून गाणी, खेळ आणि छोटा सांस्कृतिक कार्यक्रम केला. तो क्षण खूप आनंदाचा आणि आठवणींनी भरलेला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी निसर्गरम्य वातावरणात फेरफटका मारला आणि फोटो काढले. ही सहल केवळ मनोरंजनापुरती मर्यादित नव्हती, तर ती शैक्षणिकही होती. आम्हाला नवीन ठिकाणांची माहिती मिळाली, मित्रांशी जिव्हाळा वाढला आणि शिस्तीचे महत्त्व कळले. सहलीमुळे आमचा आत्मविश्वास वाढला आणि टीमवर्कचे महत्त्व समजले. शेवटी सहल संपून घरी परतताना मन थोडे उदास झाले, पण आठवणी कायमस्वरूपी मनात राहिल्या. माझी सहल हा अनुभव माझ्या आयुष्यातील सर्वात सुंदर आणि आनंददायी अनुभवांपैकी एक आहे. तर मित्रांनो, तुम्हालाही कुठे सहलीला गेलेले दिवस आठवत असतील तर मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.